व्यावहारिक जीवनासह आध्यात्मिक जीवनात उन्नती साधण्यासाठी समुचित उत्साह बाळगायला हवा चांगल्या कामासाठी उत्साह असणे हा दैवी गुणधर्म आहे अध्यात्म मार्गाने जीवनाची वाटचाल उत्साहाने करावी तेव्हा खडतर मार्गही सुखकर होईल असे प्रतिपादन परमपूज्य परमात्मा राज महाराज यांनी केले ते आडी तालुका निपाणी येथील संजीवनगिरीवरील श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने आयोजित त्यांच्या जन्मदिनोत्सव सदीच्या कार्यक्रमातील प्रवचनात बोलत होते यावेळी सकाळी श्री दत्त देवस्थान मठात श्री दत्तगुरु चरणी अभिषेक अर्पण करून महाआरती करण्यात आली यावेळी परमपूज्य परमात्मा राज महाराज यांची श्री देवीदास महाराज यांच्या हस्ते पाद्यपूजा करण्यात आली दिगंबर जोशी यांनी पूजेचे पौरोहित्य केले महिला भाविकांनी दीपारती ओळाळून औक्षण केले दुपारी सर्वेच्या सांस्कृतिक भवनात आयोजित परमाब्दी पारण्याचा समारोप महाआरतीने झाला सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत मोफत आरोग्य तपासणी शिबिरही आयोजित करण्यात होते रात्री साडेसात वाजता जन्मदिनोत्सव सदीच्या समारंभास परमपूज्य परमात्मा महाराजांचे स्वागत पुरुष भाविकांनी चरणावर पुष्प अर्पण करून केले तर महिला भाविकांनी आरती वळून स्वागत केले यावेळी बोलताना परमपूज्य परमात्मा राज महाराज पुढे म्हणाले की भाविकांनी विशुद्ध भावनेने केलेल्या सहकार्यामुळे दत्त देवस्थान मठामार्फत अनेक विकासकामे पूर्णत्वास पूर्णत्वास येत आहेत जनतेमधील भक्ती भावना श्रद्धा विश्वास सत्कर्मासाठीचा उत्साह या गुणामुळेच विकास होत आहे दुसऱ्याविषयी चांगले शुभचिंतन करण्यामुळे आपलीही चांगले होत असते हे जाणूनच शुभचिंतनासाठी येते हे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहे शुभचिंतनाची भावना अतिशय महत्वाची आहे मन थकले की माणूस थकून जात असतो म्हणून माणसाने उत्साही असावे शुभ कार्यात सहभाग घेणे उत्साहामुळे घडत असते सुनीत राजा धार्मिक होता त्याच्याकडे आलेल्या तीन माणसांची परीक्षा घेण्याचं त्यांचे ठरवले त्यांना एक एक पोते देऊन त्या पोत्यात बागेतून फळे आणावायस सांगितले त्या तिघांमध्ये एकजण उत्साही होता त्याने चांगली फळे तोडून आणली दुसऱ्याने काही थोडी चा, चांगली फळे व इतर बागेत पडलेली खराब फळे गोळा करून आणले तर तिसऱ्याने बागेतील पाला पो पोतात भरून वरती काही पडलेली फळे आणून भरून आणली राजाला त्यातील दोघांचा चेहरा अपराधी वाटला तेव्हा त्या ते तिघांना पंधरा दिवस कोठडी सुनावली आणि त्यांनी आणलेली फळे खाऊन राहावयास सांगितले त्यामुळे जो उत्साह होता त्या ज्याने चांगली फळे आणली होती त्याला चांगली फळे खाण्यास मिळाली अन्य दोघांना आळसामुळे खराब फळे खाऊन अन्नाशिवाय राहावे लागले जसे मनुष्य दुसऱ्यासाठी चिंतन करतो तसेच फळ भोगावे लागते लिंबाची साल आहे म्हणून आतला रस टिकून राहतो लिंबाच्या सालीला महत्व आहे लिंबाची साल जशी रसाला धरून ठेवत तसे माणसाने जीवनात उत्साह धरून ठेवणे आवश्यक आहे इंग्रजीत लिंबाच्या सालीला ज्येष्ठ म्हणतात मनोवैज्ञानिक उत्साहकरिता सुद्धा ज्येष्ठ हा शब्द का वापरतात याचे कारण समजून घ्यावे सिंह जंगलाचा राजा असतो ताकदवान असतो जिराफरवर हल्ला करून संपवू शकतो मात्र जिराफाने जर उत्साह ठेवला तर सिंहाच्या तावडीतून सुटका करून घेऊ शकतो त्याप्रमाणे आपल्याला वाल्यासंगणातून बाहेर पडण्यासाठी उत्साह ठेवून कार्यरत राहणे आवश्यक आहे जीवनात सुखदुःखाचे दिवस येत राहतात ऊन सावल्यांचा खेळ जीवनात चालूच असतो जीवनाची वाटचाल करीत राहणे आवश्यक आहे कित्येक दुसऱ्याच्या बोलण्याचा विचार सातत्याने करत असतात दुसऱ्याच्या निंदेचा विचार करून निराश होतात अशा वेळी सदिच्चार महत्वाचे आहे अमूल्य सदिच्चारांच्या आधारे जीवनात उत्साहाने चालत राहणे गरजेचे आहे सूर्य मावळताना दिसतो पण दुसऱ्या दिवशी उगवणारा सूर्य तोच असतो त्याप्रमाणे सर्व व्यापक सर्व जीवातील चैतन्य सूर्य कधीच मावळत नाही हे जाणून घेणे अध्यात्म मार्गाने वाटचाल करावी माणसाने धर्म समजून घेतला आत्मधर्म समजून घेतला तर आतंकवाद निर्माण होणार नाही सर्वत्र एकच चैतन्य सूर्य हे समजून घेण्यासाठी आध्यात्मिक मार्गात उत्साह असावा गेल्या वर्षाच्या अनुभव रूपपुंजीवर पुढील वर्षाची वाटचाल होत असते अनुभवाची शुधोरी पुढील काळात उपयोगी असते असं सांगितले यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील माजी आमदार प्राचार्य सुभाष जोशी कित्तूर चन्नम्मा विद्यापीठचे संचालक लक्ष्मण चिंगळे रयत संघटनेचे नेते राजू पवार यांनी भाषणातून तसेच परमपूज्य परमात्मा राज महाराजांना शाल श्रीफळ पुष्प अर्पण करून जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या तसेच ज्येष्ठ नेते उत्तम पाटील यांनी सकाळी भेट देऊन शुभेच्छा दिल्या एक लाख रुपयांचे वर्तेट ग्रंथ घेऊन भेट दिल्याबद्दल महिला व बा अधिकारी वा सुहास वाईंगडे कोल्हापूर उद्योगपती गिरीश शहा सचिन आनंदा खोत श्री सुखदेव साळुंके रंगराव पाटील गिरगाव उत्तम खोत हणबरवाडी सुनीता शंकर बोल बोरगले हमीदवाडा अविनाश त्र्यंबक जोशी मांगूर वैभव पाटील इचलकरंजी फौजी पंकज खोत गजबरवाडी मुरलीधर अत्त अत्तरदे रत्नागिरी मधुकर तोरसकर मुंबई गजानन चव्हाण व कुटुंबीय दीपक कदम सचिन शेटे तासगाव अमित पाटील सांगली दलजित सिंग रामगडिया मिरज पुंडलिक कुंडेकर बेळगाव आदी मान्यवर देणगीदारांचा तसेच विविध वर्तमानपत्रामध्ये जन्मदिन पुरवणी काढल्याबद्दल संबंधित पत्रकार बंधूंचा देखील सत्कार करण्यात आला यावेळी जन्मदिनोत्सवाच्या निमित्ताने डॉक्टर शरद के जोगे हो डॉक्टर श्रद्धा के जोगे हो यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी भाविकांनी शाल श्रीफळ पुष्पहार पेढे अर्पण करून परमपूज्य परमात्मा राज महाराजांच्या जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या मान्यवरांचा परमपूज्य परमात्माराज महाराज व देवीदास महाराजांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी बेळगाव कोल्हापूर सांगली सातारा पुणे मुंबई रत्नागिरी छत्रपती संभाजीनगर सिंधुदुर्गसह कर्नाटक महाराष्ट्र गोवा राज्यातून आलेल्या असंख्य भाविकांनी प्रवचन व महाप्रसादाचा लाभ घेतला